आणि आता बातमी आहे मुंबई मधून मराठी पाट्या न लावणाऱ्या दुकानांवर महानगरपालिकेकडून कारवाईचा बडगा उगाळण्यात येतोय तर महानगरपालिकेनं तीन हजार एकशे तेहतीस दुकानं आणि आस्थापनांवर कारवाई केली आहे त्यांच्याकडून तब्बल दोन कोटींचा दंड देखील वसूल करण्यात आलाय दुकानदारांना दंडात्मक कारवाई सह न्यायालयीन प्रक्रियेलाही सामोरं जावं लागणार आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर दुकानं आणि आस्थापनांवर मराठी पाट्या लावणे बंधनकारक आहे तर मुंबईमध्ये नऊ लाखांहून अधिक दुकानं आणि आस्थापन आहेत तर आपण पाहतोय महानगरपालिकेच्या एकूण भेटी एक लाख सत्तावीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी तर बीएमसीने धडक कारवाई केलेली आहे मराठी पाट्या असलेली दुकानं आहेत एक लाख तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस तर अमराठी पाट्या आहेत चार हजार दोनशे छप्पन्न कोर्ट केसेस आहेत दोन हजार सातशे एकोणनव्वद आणि केस निश्चिती झालेली आहे दोन हजार तीनशे पाच आणि एकूण केसेस आहेत तीन हजार एकशे तेहतीस तर दंड ठोठावण्यात आलाय एकूण दोन कोटी रुपयांचा